Hello guys, good morning, तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग तर नाही, आफ्टरनून आहे, तरी पण बघूया. आणि ही आहे आमची स्वरा, असं गेला अजून नको तर या घरात. आणि ह्यो आमचा चार्ली जो की सकाळपासून नुसता बघतोय, काय झालंय काय माहिती त्याला. कानाप्पा काय बोलता? कानाप्पा आमचं दिव जेव्हा पण बघा चहाच पीत असतो. रात्र असो, दिवस असो ना संध्याकाळ असो ना ते सकाळ असो, कानाप्पा छान फक्त बिस्किटच खातो. कानाप्पा तुम्ही कानाप्पाला फक्त चहा द्या, लगेच संपला विषय. हा, दिवसभर कानाप्पा चहाच पित असतो. काय बोलतो मोठे मी?
काय सांगू अरे.
बाबू कुठे?
बाबू झोपलाय.
कोणतरी आलाय का? अरे बाबा, गुड मॉर्निंग.
झोपत उठून आले.
गाई, जेवायला या मुगाची भाजी आणि चपाती. आजाओ खाना खाने के लिए. आणि मी आता मंदिरात जाऊन आलो आणि आता जेवण आणि आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर, तर बघूया. शूट तर करीनच, जास्त नाही पण थोडासा. तर चलो, जेवण झाला की भेटूया. आणि आता मोबाईल, हां मोबाईल लावताय मी चार्जिंगला. चलो बाय. गाय, इथं सोनूताईचा ब्लॉग पोस्ट करतो आपण मालवणचा. आणि इथं आमच्या काकीचा कार्यक्रम चालू आहे. काकी, कंचा कार्यक्रम आहे हो? मुरंबा. गाईस, कार्यक्रम बघून येडी झालेत माणसं, <laughs> येडी पार येडीच होतात. मी तर बघतच नाही असलं काय, आपण फक्त ब्लॉगिंगचं बघताव. तरी पण बघूया काय चाललंय यांचा. आणि बाबू झोपलाय, कुठल्या दाखवू आता. मी तर जाईन बहुतेक बाहेर, तरी पण बघूया. आणि आमचा दादा जो की दिवसभर फक्त पबजी पबजी पबजीच खेळत असतं, काय वाटत नाही काय?
हा चला नंतर भेटूया, नंतर नंतर. तुझ्या बाबू जेवतोय आणि बाबू अय.
काय ग, इधर आओ इधर आओ काय?
नाही.
दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ.
आणि आमची त्याची श्रद्धा बहिणीच गाणी बोलतो त्यासाठी. अय वचका
एक मोटा हाथी घूमने चला, मकड़ी के जाल में
गाईस जो बघा टॉपला
मकडी ना लकडी.
के जाके वो फसा.
मी पण असं बोलायचं, पण असं नाही, एक मोठा हाती वेगळा आहे.
बाबू. आणि आमचं पप्पा चालत फिरायला.
मला माहिती आहे आप्पा कुठे चाललाय. टॉवेल घेऊन चाललाय म्हणजे अंग धुवायला तर नक्कीच चालले.
कुठला चालेल.
मला
चला गाईज नंतर भेटू. कंटाळा आला अक्षरशः. आमचे पप्पा बोलतात जाऊ जाऊ ना, मला नेतच नाही आता. काय बोलायचं. आणि यो बघा चार्ली भाई चावललाय नुसता.
चाली लागले भूक.
आहे काय बसना खाली चावलले गला.
देऊ देऊ तुला तू देऊ.
आलेत का पैसे? हा,
हॅलो हॅलो, चला नंतर भेटूया.
नाही झालेत माझे.
जरा रेसिपी बिसिपी दाखवा बनवून काय आहे.
आताशी सुरुवात करायची. एक दिवस रेश्मा वहिनीची, एक दिवस माझी.
हे पैसे आले का तुमचे?
काय बाप्पा चाललेले आहे.
रेश्मा
श्रद्धा जा, श्रद्धा जा लवकर,
bye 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 कर.
bye कर. <laughs> अच्छा. काय आहे ना, काय पाहिजे तुला?
चॉकलेट आणा,
ए
चॉकलेट आणा सांग.
मग शायनी
काय पाहिजे? ए येडे
सी you again Tata.
जा घेऊन ये जा.
पडशील पडशील पडशील. खाऊ भेटला, खाऊ खाऊ भेटला, खाऊ भेटला श्रद्धाला खाऊ भेटला. ए लाशा
नाच नाच.
प्रशांत येत नाही मुगडा.
श्रद्धाला काय दिले खाता मी आणि तिला माहित नाही खातय.
फटका पण मारला होता. असा केला असा नाही मारला.
श्रद्धा ऐ श्रद्धा ये बघ काय नको
मी सांगतो केकच्या इथंच आला ना, केकच्या इथं फोटो पण आला असता आणि गिफ्ट पण दिला असता.
जा तिकडं पल. तू बोल तिला. ए सुकडे उठ, तिला सांग.
जा चल फुट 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 घरी जा, जा चल जा तुमच्या घरी. गाईस बसून नाही दिला म्हणून सांगता उठ. राग बघा राग. ऐ ऐ
पार्थला आमच्या भूक लागल्यावर कंट्रोल अजिबात नाही, फक्त डोलं मिटून राडा खावा.
<laughs> बघते बघ आता काय फेकू नको, बाबूचा आहे तो.
भात आमच्या बाबूचा फेवरेट झालाय.
मार बघू. बाबूचा शूट करायचा आहे आणि शूट सगळा लावतो इथं टेन नंबर. आणि बाबूला टेन मंथ कधीच कंप्लीट झालेत, पण आम्ही फिरायला होतो त्याच्यामुळे आता शूट करतोय. बाबू फक्त बाबू रडला नाही पाहिजे, नाहीतर पूर्ण शूटची वाट लागल. वाट खेळतोय आता मस्त.
यांचा फोटो काढा, ते काय पण सांगतात.
अरे तसा नाही तो मूड मध्ये नसेल मग काय करू आम्ही?
एक फोटो काढा, तो काय पोट मध्ये नसेल सगळे बिस्किटा खाऊन टाकेल, दुसरं काय करेल नाही हो.
हा सगळे बिस्किट खाऊन टाकल. आता बघूया बघा
आता शिकून झालाय तो.
चालू आहे टेन नंबर. बाबू अय बाबू, सगळे खेळले, आम्ही दिलं त्याला खेळायला. गब्बास बोला त्याला. आणि आता चालू आहे बघा. बाबू बाबू आपले जीजू आलेत. दीदी दीदी गाईज दीदी आलेली आहे. काय झालं लाजतंय का एवढी? बाबू बाबू नाही आला? वीस. ओके चल.
बघ बघ मग मार लागेल तर चालतंय मग.
गाईज आमची दीदी जाम जास्त घाबरतय चार्लीला. चला थांब आलो. गाईज हे बघू शकता तुम्ही आमच्या इथं घराच्या इथं जॅम. आणि आता दीदी आणि जीजू पण चाललोय. बाय. कोण होता? बाय बाय बाय. चला भेटूया नंतर. Bye bye. हो हो. गाईज वहिनी तिच्या पोरीला न्यायला आले. पोरगी इथं बघूया काय करतं बघा. श्रद्धा श्रद्धा मम्मा आली, लप लवकर. ती बा आली, लप लपून बस. बघते बघ कशी. का मारली का तुला?
खायचं नाही खायचं खायचं नाही काय?
हिने मारली तुला? मारली नाही हिने तुला? मारली का नाही त्या सांग मला.
चारले म्हणून घाबरायला
यांनी दम दिला असेल पाहिजे त्याने तुला.
नाही, ती चारली दुखतंय ना पकडलं म्हणून घाबरते ती.
चलो गाईज आमची वहिनी भाकरे टाकतय.
Daily vlog. आणि किस किचन मधला पसारा इग्नोर करा. आणि ही आहे भाकरी आणि तिकडं ती दुसरी फुगतई.
टाइम आहे, टाइम आहे अजून फुगायला.
हा फुगायला टाइम बोलतो. ठीक आहे, मग फुगल्यावर दाखवू मग. किती वाजलं? पाच वाजता भाकरी करते एवढ्या लवकर.
उपवास आहे ना आमचा गुरुवार आज.
अरे हा, आज गुरुवार आहे ना गाईज.
आणि माझा योगा क्लास आहे.
योगा क्लास आहे, आमची वहिनी योगा क्लास पण करतो. नाद खुला, डायरेक्ट नाद गाईज. चला काव्या, काय विषय काय आहे यार?
टाकस आहे.
वा, चल चला गाईज. गाईज ही आमची भाकरी फुगलेली आहे. जास्त जवळ जर फोन नेला तर तो इथं स्फोट होईल त्याचा. आणि भाकरी फुगलेली आहे. ए ए गाईज, दिवसभर फ्रीज वापरताना लोक. गाईज चॉकस मध्ये काय खाता बघा. टाक टाक. हा गलपाट. तर गाईज गुड इव्हिनिंग. आता इव्हिनिंग झालेली आहे. आजचा प्लॅन काय असा नव्हता कुठं जायचा वगैरे होता, पण पप्पा बोलले की नाही मीच जाऊन येतो असं. तर मग बोललो ठीक आहे चला, पण आपण परवा वगैरे जाऊ कुठंतरी. आमच्या इथला एक लोकेशन आहे तो तुम्हाला दाखवीन मी. आणि हा बाई काय शांती घेत नाही, नुसता हे बोलतो. गाईज आपण आता चाललोय मामूकडे बाबूच्या. चला बाबू इथे बघ, बाबू इकडे बघ. चला आमचा बाबू बघा बसलाय त्याच्या खुर्चीमध्ये.
झिटके झिटके हात.
बाबू
बाबूला जेवणासाठी खुर्ची आणल्या.
जवळसाठी आणले आम्ही बाबूला खुर्ची. बाबू इथे बघ, बघा टीव्ही बघा कसं बघते, दाखव. अय बाबूचे बावलीचा या बघा अवतार. हॅलो, आता आलोय बहिणींच्या आणि चिवडा खाता, चिवडा. ए अभ्यास कर चल. आणि यो बघा बाबू.
ट्युशनचा अभ्यास तू.
हम्म, त्या पण सांगा दा. चला काय चिवडा खायला या, मस्तच हो. चला गाईज, गाईज आज मेनू काय हो मेनू?
मेनू मेनू करेले कारल्याची भाजी. हिवा मोठ्या पप्पांना अशी कारल्याची भाजी आवडतं, लसूण टाकलेली आणि भाकरी.
हम्म
आता बनवते ताईला पनीरची भाजी आणि मोठ्या पप्पांना दुसरी एक शेवलांची भाजी.
ओके ओके गाईज, शवलांची भाजी. आपल्या घरी मेनू सांग काय आज?
तोंडलीची भाजी, मटकीची भाजी.
तोंडली आणि मटकीची भाजी आहे काय. आणि मी आता जेवणार आहे.
तुला मारू टाइम आहे.
नाही, अं, मी जेव्हा आता जेवण, माझा व्लॉग एडिट करन आणि तो पोस्ट करायला टाकन, तेव्हा तुम्हाला उद्या सकाळी आठ वाजता दिसल.
पापड लोणचं आंबा आहे.
पापड आहे, लोणचं आहे, आंबा पण आहे. आमचे आंबे काही खम- संपत नाही गाईज. आपला पावसाचा सीझन आला तरी आमची लोक आंबच खातात. कंटाळा आला गाईज. तर चला आता नंतर जेवून, जेवताना दाखवून, जेवून भेटूया. चलो. आता तोंडलीची भाजी आणि मटकीची भाजी आणि भाकर. आणि आमचे पप्पा पण आलेत आणि श्रद्धा, श्रद्धा काय चाललंय? चालली चालली ती. ए, चला जेवूया गाईज आणि नंतर भेटू. ताईची भाजी बनते इकडे पनीरची, बघू शकता, हल्दीवाली सीधा.
हल्दीवाले हल्दीवाले.
सांगितलं नाही का मी तो?
ओके गाईज, माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता इथे बघा.
तू पण एक.
ऐ, किती दे खेळ गाईज, खेळ काय संपत नाही. तर चला गाईज, आता आपण ब्लॉग एंड करतोय आणि तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो guys, bye bye, good night, take care, sweet dreams.